जय शिवराय. मी Vlogger Teju आज आत्ता आहे माहुली किल्ल्यावरती आणि माहुली किल्ला फिरत फिरत मी महादरवाजापाशी पोहोचले. महादरवाजातून थेट आतमध्ये आल्यानंतर राईट साईडने जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा बघा मागे आपल्याला पुरातन काळी किंवा शिवकालीन महाराजांच्या काळचं शिवमंदिर पाहायला मिळतं. ज्या शिवमंदिराचे बघा आत्ता आपल्याला चौथरा पाहायला मिळतोय, पण त्यावेळी असणारी शिवपिंड आपल्याला अजूनही तशीच्या तशी बघायला मिळते आणि खूप अशी आकर्षक सुबक आहे ही शिवपिंड. मी जेव्हा खूप वेळ झाला मला इथे येऊन, जेव्हा मी आले तेव्हा आज जाऊन दर्शन घेतलं आणि खूप सांभाळून अशी आणलेली फुलं होती तीही वाहिली. आणि त्या शिवपिंडीच्या समोरच बघा नंदी आहे आणि त्या नंदीची मूर्तीही खूप जुनी आहे, कारण दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे आणि दगडामध्येच कोरलेलं ते शिवपिंड आहे. आणि बघा जरी मंदिर आता नसेल तरी पण जी जो चौथरा आहे त्याचं पावित्र्य तेवढंच राखलं गेलंय. आणि इथल्या लोकांकडून त्याच्यावरती पण बघा जो पाण्याचा अभिषेक होत असतो तोही कंटिन्यू होतो होतो आहे. त्यामुळे त्या जागेचं पावित्र्य अजूनही तसंच राखलं गेलंय. खूप छान वाटतं पाहून.